नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल कमीत कमी तेहतीसशे रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चोवीस क्विंटल कमीत कमी अठराशे बासष्ट सरसंद्राई दोन हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर बावीसशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक चार क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे सरसंद्राई चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे सत्त्याऐंशी सरसंद्राई पाच हजार आठशे वीस, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. मूग आवक शहाण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी सरसंद्राई सहा हजार दोनशे शहात्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल तूर जाते लाल आवक चौतीसशे छप्पन्न क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे त्र्याऐंशी सरसंद्राई सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे एकोणतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पासष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे सरसंद्राई सात हजार एकशे चोवीस, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक पाचशे तेरा क्विंटल कमीत कमी पाच हजार रुपये सरसंद्राई सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पं सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. जवस आवक तीन क्विंटल कमीत कमी पाच हजार एक रुपये क्विंटल. करडई आवक नऊ क्विंटल जाते सफेद कमीत कमी चार हजार सहाशे एक्क्याऐंशी सरसंद्राई चार हजार आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. सोयाबीन आवक चार हजार नऊशे क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे चौदा सरसंद्र चार हजार एकशे सत्त्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.